Hi friends, welcome back to Trendy Fashionista. हल्ली साड्या नेसणे महिला अधिक पसंत करताना दिसत आहेत, कारण सध्या साड्यांमध्ये अधिक आकर्षक आणि सुंदर पॅटर्न दररोज साड्यांमध्ये डिझाईन केले जात आहेत. साडी डिझायनर असो किंवा मग सिंपल, प्रत्येक स्त्री ही साडी सुंदर दिसतेच. त्यामुळे तरुण मुली ही साडी नेसण्याला प्राधान्य देताना दिसत आहेत. एखादा कार्यक्रम असो किंवा पार्टी फंक्शन, मुली साडी नेसणे अधिक पसंत करत आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही देखील एक क्लासिक, तुमच्यावर खुलून दिसेल अशी नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्या फॅशनमध्ये असलेल्या अनिशा साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. सध्या अशा अनिशा कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी हेवी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये असून टू टोन कलर कॉम्बिनेशनची आहे. ऑल ओव्हर साडीवर मिल फॉईल आणि विस्कोस वेविंग बॉर्डर आहे. या साडीला फॅन्सी मिरर लटकन आहेत. या साडीवर एम्ब्रॉयडर सिक्विन वर्कचा ब्लाऊज दिला असल्याने तो साडीवर खूपच छान वाटतो. हल्ली स्त्रिया अशा कमी डिझाईन वर्कच्या साड्या आणि हेवी डिझायनर वर्कचे ब्लाऊज घालणे अधिक पसंत करत आहेत, कारण साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन फॅशनेबल आणि सेलिब्रिटीसारखा लुक देतात. या साड्या नेसल्यावर खूपच स्टायलिश आणि स्टनिंग लुक मिळतो. या साड्या दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये असल्याने खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. डे फंक्शन असो किंवा नाईट पार्टी, कोणत्याही वेळी तुम्ही ही साडी नेसून ब्युटिफुल लुक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.